काही दिवसांपूर्वी मी एक आपल्या संदर्भात एक बातमी बघितली आणि तो नदीचा वाढ आता मी इथे बघून आलो आणि त्याच्यामध्ये असलेलं काळ पाणी आणि मागच्या अनेक वर्षांपासून आपल्याला जे भोगावं लागत आहे ते स्वतःच्या डोळ्याने पाहावं म्हणून हो। मी आणि माझे सर्व सहकारी या अगोदर जिथे थांबलो होतो कंपनीच्या काही अंतरावर तिथे स्वतः मी आणि आमचे सगळे पत्रकार बांधलो हो खास करून त्यांनाही मी आणलं होतं की त्यांनी हे बघावं कुठला तरी जागरूक पत्रकार होता ज्यांनी ती बातमी बनवायचा था धाडस था केली आणि त्या बातमीच्या आधारावर हो आम्ही सगळे गावात पोहोचलो खर तर त्या पत्रकाराचे मनापासून मी अभिनंदन करतो कारण <प्राणारी> का अशी धाडशी लोक आपल्या समाजाला खर अशा लोकांची गरज आहे मागच्या बारा वर्षापासून काय झालं तुम्ही काय काय बोलताय ते मी आज सगळं बोलू इच्छित नाही कारण का मला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे प्रास्ताविक करायलाही कोण तयार नाही म्हणजे आपल्यावर किती दडपण आहे त्या गोष्टीचा अंदाज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे पण तुम्ही आता कोणालाच लाभण्याची गरज नाही हे सांगण्यासाठी आणि माझ्याबद्दल आपण काय ऐकलं असेल मला माहित नाही पण एकदा आपण मैदानात उतरलो तर आपल्या नादाला कोण लागत नाही <प्राण> ही <प्राण> <प्राण> लढाई पाण्यासाठी आहे लहान मुलांपासून महिलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळे तुम्ही इतके वर्ष कसे भोगता मी आता पण तिथे विहिरीच्या जवळ उभं होतो तेव्हाही मी तेच बोललो की तुम्ही बारा तेरा वर्ष हे जे काय भोगताय तुम्ही हे सहन कसं केलं ते अजूनपर्यंत माझ्यासमोर प्रश्नचिन्ह मग मी काही अधिकारी घेऊन गेलो होतो अधिकारी इकडेही आले असतील दोन दिवसामध्ये तो रिपोर्ट पोल्युशन बोर्डाचा म्हणजे प्रदूषण बोर्डाचा जो रिपोर्ट अपेक्षित असतो की हे पाणी खरोखर दूषित आहे हे पिण्यालायक नाही का हे तर आंघोळीच्या लायकीचं पण नाही असा रिपोर्ट दोन दिवसामध्ये आताच अधिवेशन कालपासून सुरू झालं महाराष्ट्र सरकारचं महाराष्ट्र सरकारचं अधिवेशन पाहुणे झालं <clears throat> आणि त्या अधिवेशनाच्या काळामध्ये आपल्याला जो काय रिपोर्ट पॉझिटिव्ह रिपोर्ट जो काय द्यायचा आहे तो अधिकारी मला जे प्रदूषण बोर्डाचे भेटले होते त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की साहेब जो काय पॉझिटिव्ह आणि जो खरा रिपोर्ट आहे जे सत्य आहे तेवढाच रिपोर्ट आम्ही वरती पाठवलेला हो आहे तर दोन दिवसामध्ये मला तोही रिपोर्ट कळेल मंडळ अधिकारी पण आले होते त्यांनाही मी सांगितलं जे काय सांगायचं होतं ते एखाद्या गावासमोर सांगितलं तुमचे अनेक होतेच त्या विहिरीच्या जवळ आणि जे अधिकारी हजर नाही तहसीलदार असतील प्रांत असतील अचानक त्यांना मुंबईला जायवं वाटलं मुंबईला काय हरकत नाही खासदार आमचा लक्षात ठेवा <laughs> आमच्या मतदारसंघात चुकीचं काय होऊ देणार नाही कधीच नाही आणि हे गोर गरीब माणसं कोणाकडे काही मागत नाही त्यांना फक्त पाणी मिळावं आणि पाण्यासाठी जर एवढी वणवण त्यांना करावी लागते तर हे खर तर दुर्दैव आहे आपलं की आपण आजपर्यंत एकवीसव्या शतकात पण पाणीसाठी म्हणतो आणि तरी आपल्याला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही पण आता मिळेल एवढं शब्द आणि खात्री देण्यासाठी मी आपल्या समोर इथे उभा आहे बाकीचे अनेक विषय जे काय आपल्याला सांगायचे असतील ते आपण काही काळानंतर जेव्हा हा सगळा विषय सोडून मी परत एकदा आपल्या गावात येईल तेव्हा बाकीचे सगळे विषय आपल्यासमोर ठेवेनच पण आज फक्त हाच विषय कारण का तुम्ही दडपणाखाली होता मला माहिती मी त्या इकडेही बोललो की जर तुम्हाला संध्याकाळी कोणाचा फोन आला तर त्याला निलेश राणेचा नंबर द्यायचा कोणाची धमकी ऐकून घ्यायची नाही जर कोणी फोन केला त्याला सांगायचं सा तू आम्हाला साफ पाणी दे आणि मग तुला जे काय बोलायचं ते बोल तोपर्यंत काय बोलायचं नाही आणि जर काय बोलायचं असेल तोपर्यंत तर निलेश राणेचा नंबर मी देतो निलेश राणेशी बोलून घे मला बघायचं कोण काय बोलतो तुम्ही काय काळजी करायची नाही मला माहिती आहे एकतर तुमच्या अनेक मीटिंग झाल्या असतील अनेक लोक तुम्हाला येऊन वेगवेगळं काहीतरी सांगून गेलं असेल पण आज मी जेव्हा आलो तेव्हा मी ठरवून आलो की जे खरं आहे ते तुम्हाला सांगणार आणि सत्याची बाजू जी काय आहे तीच तिथे -ती जाऊन मांडणार आणि तुमच्या गावामध्ये परत एकदा स्वच्छ पाणी आपल्याला मिळावं आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं कारण का दुसरी काय आपली मागणीच नाही तुम्ही काय सोनं मागितलं नाही किंवा तुम्ही काय डायमंड मागितलं ना? नाही एवढं जरीच आम्ही देऊ शकलो नाही तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या ज्या पदावर जे काम करतो ते काही कामाचं नाही ते बेकाम आहे म्हणून असेच आपण जे आज एकजुटीने इकडे उभ्या त्याच एकजुटीमध्ये आपण या, आप या गावाच्या लढ्यामध्ये सगळे एकत्र लढूया आणि यश आता काय अंतरावर राहिलेलं आहे यश आपल्याला शंभर टक्के मिळणार ते काय आता लांब राहिलेलं नाही शंभर टक्के यश मिळणार नाही मिळालं तर खेचून आणणार तुमच्यासाठी तो तुम्हाला <laughs> माता भगिनींना मी शब्द देतो की येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा आप प्रश्न आपण सोडूया आणि आज तुम्ही सगळे सगळे इकडे मंदिरामध्ये स्वागत केलं मला आजच्या दिवशी स्वागताची अपेक्षा देखील नव्हती कारण का आपण एका गंभीर विषयासाठी इकडे सगळे जमलेलो आहोत तर त्या विषयासाठी आपण जमलो असताना तुम्ही स्वागत करावं अशी अपेक्षा नसतानाही तुम्ही माझं स्वागत केलं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून गावाचे ग्रामस्थांचे मनापासून माता भगिनींचे आभार व्यक्त करतो आणि हा लढा या लढ्यामध्ये मी सर्वात पुढे तुमच्या उभा आहे एवढं शब्द देतो आणि इथेच थांबतो जय हिंद